सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज आहे 14 एप्रिल, तर आम्ही सर्वजण चाललेलो आहोत जयंती पाहण्यासाठी. तुम्हा सर्वांना माझ्याकडून भारतरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक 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 शुभेच्छा. तर आम्ही इथं आलेलो आहोत, बसलेलो आहोत. माझी सिस्टर येत आहे.
हमारे पास रखो.
ही माझी सिस्टर.
झालं बघा तिचं लाईव्ह चालू आहे.
पण असं चांगलं नाही.
अहो, ते हे करते ना.
थांब नाही, फोन तर मी ते व्हिडिओ.
चल माझा पण जावं. जाणार का तू?
एक मिनिट.
हो आई. ओवाळा ना. ओ चला ना. आपण दोघं. फोटो आहे ना मध्ये. इकडे बघा आई. अंधार झालाय का? तिकडून जा की ग, इकडून जा की ग. खालून जा. तिकडून काढ ना बघ, तिच्या फोटो मध्ये किती छान निघायचे बघ. तिकडे जा की पलीकड.
थांबा थांबा, राणी मी येले. चल राणी, चल ना. झेंडा आला.
बाहेर दिसायली का ना, आहे की नाही?